नमस्कार, मी Rahul Kulkarni. कालच मी श्री देवेंद्र फडणवीस यांचं मुंबईतलं भाजपा कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठीचं जे भाषण ऐकलं आणि त्याच्यानंतर लगोलग मी म्हटलं होतं की खरी लढाई आता सुरू होईल, ठाकरे ब्रँड विरुद्ध फडणवीस अशी. आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं त्यांच्या लेखी शेलख्या भाषेमध्ये, परंतु टोमणे वगैरे ह्याच्यापेक्षा पुढं जाऊन खरं आव्हान असणारे फडणवीसांना ते राज ठाकरे यांचं. एक तर राज ठाकरे यांचं वाचन उत्तम आहे, त्यांना प्रश्नाची जाण आहे आणि बेधडकपणे भूमिका घेण्यामध्ये राज ठाकरे हे इतर कोणत्याही आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवाहित असलेल्या राजकीय पक्षापेक्षा हे खूपच पुढचे आहेत. आणि जसं की मनोज जरांगे पाटील यांना तिथं जाऊन थेटपणे सांगणं की मराठा आरक्षणावरती काही होणार नाही किंवा महाराष्ट्रातले जे धुरंधर साहित्यिक असतील, इतिहासकार असतील, खेळाडू असतील, गायक कलाकार असतील, त्यांच्या पाठीशी उभा राहणं जातपात न पाहता, ही राज ठाकरे यांची खासियत. आणि म्हणून माझ्या लेखी जेवढे देवेंद्र फडणवीस ब्रिलियंट आहेत तेवढेच राज ठाकरे हे अधिक ब्रिलियंट आहेत. आणि अशा दोघातला सामना हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि म्हणून आज राज ठाकरेंनी एक व्यंगचित्र जे एक्सवरती पोस्ट केलं, तिथून आजच्या ह्या प्रत्युत्तराच्या लढायला सुरुवात झाली. नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं, कारण हे खरंच आहे की पहलगाम हल्ल्यानंतर ज्या आपल्या भारतीय नागरिकांच्या जीवाचं मोल अतिरेक्यांना कळायचं काही कारण नव्हतं, त्यांचं रक्त सांडलं आणि त्याच्यानंतर आपण पाकिस्तानबरोबर खेळण्याची जी भूमिका घेतली, भलेही आता त्याला सूर्यकुमार यादवनी आणि बाकीच्या आपल्या भारतीय खेळाडूंनी मैदानावरती चोख प्रत्युत्तर दिलं. एकतर तुम्ही त्यांच्याबरोबर खेळायला नको होतं आणि खेळला आहात तर साधारण जे मॅनर्स असतात ते पाळायला हवे होते. याला काय अर्थ आहे की तुम्ही शेकहँड केला नाही? ही खेळाडू वृत्ती पाकिस्तानची काय आहे ती जाऊ दे खड्ड्यात, पण तुम्ही एकतर खेळायला नको होतं, खेळलात तर शेकहँड करायला पाहिजे होतं. हवं तर तुम्ही बँड वगैरे काळा बँड लावून त्याचा निषेध करता आला असता तुम्हाला. साधारण सभ्यपणा तुम्ही मातीत घालवली आहे, असो तो भाग वेगळा. पण त्या अनुषंगाने असं दिसतं आहे की शिवसेनेनं, शेवटी शिवसेना ही अस्मितेवरती राजकारण करणारा पक्ष आहे, तर त्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवलंय की हिंदू धर्म आणि महाराष्ट्राची अस्मिता या मुद्द्यावरती आपल्याला भाजपला काउंटर करायचं आहे. आणि म्हणून आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी फार महत्त्वाचा आहे, कारण मुंबई महानगरपालिकेचा निकाल याची सुरुवात त्या खडाखडीची ही काल झालेली आहे आणि त्याला ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलं, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या पार्श्वभूमीवरती देशभरामधलं जे राजकीय वातावरण तापलं होतं त्याच्यात नक्की कोण जिंकला असा जो प्रश्न राज ठाकरेंनी केलाय, त्याच्यामध्ये जय शहा आणि अमित शहा जे गृहमंत्री आणि जय शहा ICICIचे अध्यक्ष, अरे बाबानो उठा, आपणच जिंकलो, पाकिस्तान हरलं. हे जे आपल्या पहलगाम इथं जे शहीद झालेले भारतीय नागरिक होते, मराठी माणसं पण होती, तर त्यांचा फोटो आणि राज ठाकरे हे उत्तम व्यंगचित्रकार आहेत, चित्रकार आहेत, आणि तो फोटो त्यांनी ते व्यंगचित्र एक्सवरती पोस्ट करून आशिया कपमधल्या भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून देशभरामध्ये जो वाद तयार झाला होता त्याच्यावरती नेमकं व्यंग केलेलं आहे. या व्यंगातनं राज ठाकरे यांनी चित्रामध्ये अमित शहा आणि जय शहा भारताच्या विजयाचा आनंद व्यक्त करताना दाखवलेत, तर दुसऱ्या बाजूला पहलगाममधले दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या भारतीयांचे मृतदेह दाखवलेले. या माध्यमातनं राज ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीचं राजकारण आणि क्रिकेट सामन्यामागचं असलेलं जे आर्थिक गणित आहे त्याच्यावरती उपरोधिक टीका केलेली आहे. आणि पुढे मग संजय राऊत नेहमीप्रमाणे आज म्हणालेत की संजय राऊतचं म्हणणं असं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मात्र माझा काय त्यांच्याशी वैयक्तिक वाद नाही वगैरे अशी भूमिका घेतली. आणि म्हणून मी म्हटलं की ह्या सगळ्या संदर्भामध्ये जे काही सुरू आहे त्या राजकारणात खरी खडाखडी ही राज ठाकरे यांच्या मुद्द्याच्या नॅरेशनची, नॅरेटिव्हची आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काउंटर किंवा त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या काउंटरची आहे. कारण काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ठाकरे ब्रँड संपला आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या धर्माधारित राजकारणाच्या आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये जे पोलरायझेशन होत आहे त्या निमित्ताने आज राज ठाकरेंनी, आज माझे आजोबा असते प्रबोधनकार ठाकरे, तर त्यांनी धर्माचा बाजार मांडण्यावरती प्रहार केला असता. काल जे ब्रँड संपला असं जे फडणवीस म्हणाले त्याला राज ठाकरेंनी दिलेलं हे उत्तर आहे. आणि त्या ब्रँडचं व्हॅल्यू पण त्यांनी सांगितलं की केशव सीताराम ठाकरे अर्थात प्रबोधनकार ठाकरे, जे बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे म्हणजे राज ठाकरेंचे वडील, म्हणजेच राज आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा, त्यांची आज जयंती आहे. प्रबोधनकार संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतलं एक मोठं नाव, त्यांची अनेक पुस्तकं मी वाचलेली आहेत. खरा परखड समाज सुधारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर कायम सातत्यानं समाज सुधारणेची भूमिका घेणारा मनुष्य, महात्मा फुलेंना पाठिंबा देणारा, शाहू महाराजांच्या बरोबर ज्यांचा सौहार्द होता, तर त्यांनी समाजातली अंधश्रद्धा, असमानता आणि अन्यायाच्या विरोधामध्ये लढा उभारला. आपल्या प्रखर लेखणीनं सामाजिक वाईटाशी दोन हात करत समाजाच्या उत्थानाचा प्रयत्न केला. आणि मग राज ठाकरेंनी आज एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये ते आज असं म्हणतायत की आज आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती. आजोबांनी वक्तृत्व, लेखन आणि प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्र वापरून पुराणमतवाद्यांशी दोन हात केले. आत्ता या कॉन्टेक्स्टमध्ये पुराणमतवादी कोण आहेत? ऑब्व्हियसली भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस आहेत. आणि पुन्हा ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचा जो संदर्भ महाराष्ट्राच्या राजकारणात आहे, अवश्य वाचा महाराष्ट्रातले ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ. जर तुम्हाला वर्तमान समजून घ्यायचं असेल तर तो इतिहास समजला पाहिजे. जे. दे. जवळकरांचा लढा, शाहू महाराज, टिळकांचा संघर्ष आणि त्या पुढं अर्थात त्या ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचा महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर नेमक्या कोणत्या राजकीय पक्षांनी फायदा उचलला हे एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. त्यात बेरजेच्या राजकारणाबद्दल पण 2-3 मतप्रवाह आढळतात. महात्मा ज्योतिबा फुलेंचं साहित्य हे आमच्या आजोबाचं प्रेरणास्त्रोत, राज ठाकरे लिहितात. यातूनच त्यांच्या समाज सुधारणेच्या कल्पना पुरेशा स्पष्ट झाल्या आणि त्यानंतर आजोबांनी सामाजिक कार्याचा पाया घातलाच, पण त्या ढवळाढवळ करणाऱ्यांची पार दानादान उडवून दिली आणि हे खरं आहे. आज जेव्हा एखाद्या कळकळीच्या विषयावर तरी भूमिका घ्या म्हणून साहित्यिक आणि कलाकारांना सांगावं लागतं, त्यावेळेस समाज सुधारणेची स्पष्ट भूमिका घेऊन अफाट साहित्य निर्माण करून वेळेस अंगावर घेणाऱ्या सगळ्या पुराणमतवाद्यांना शिंगावर घेणाऱ्या आमच्या आजोबाचं कौतुक करावं तितकं कमी आहे, which is true. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं त्यांचं योगदान अतुलनीय आहे. ही एक अशी चळवळ होती ज्यात संपूर्ण महाराष्ट्राची एकजूट दिसली. ती पक्षविरहित होती, विचारधारा विरहित होती. या सगळ्या शक्तींना एकत्र ठेवण्याचं काम आजोबांनी केलं. आणि माझं आणखीन एक मत आहे की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही खऱ्या अर्थाने डिकास्ट होती. अनेक ब्राह्मणांनी त्या चळवळीचं नेतृत्व केलं आणि सगळ्या बहुजनांनी ते स्वीकारलं किंवा बहुजनांचं नेतृत्व हे ब्राह्मण समाजाच्या नेतृत्वाने सुद्धा स्वीकारलं. हे त्या चळवळीचं महत्व आणि तो खरा महाराष्ट्र की ज्याला जातीपातीचं काही पडलेलं नाही. ब्राह्मण असोत, बहुजन असोत, ते सगळे मराठी आहेत आणि त्या मराठी जनांनी उभा केलेली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, ज्याने पंडित जवाहरलाल नेहरू या देशाच्या उत्तुंग नेतृत्वाला सुद्धा झुकायला भाग पाडलं महाराष्ट्रासमोर. आजोबाचं एक पुस्तक आहे, त्याचं नाव आहे देवाचा धर्म की धर्मांची देवळे. आज आजोबा हयात असते तर धर्माच्या नावाखाली म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाखाली, उत्सवाच्या नावाखाली देवालाच ताब्यात घेण्याचे, त्याला पण आर्थिक महत्वाकांक्षाच्या चौकटीत बसवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते पाहून धर्माचा बाजार मांडणाऱ्या आणि त्याकडे डोळे मिटून बघणाऱ्या व्यवस्थेवर प्रहार केले असते. असो, पण आम्हा सर्व ठाकरे परिवाराला ओळख, ताकद आणि विचारांची स्पष्टता मिळाली ती निव्वळ आजोबामुळेच. आजोबाच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विनम्र अभिवादन. या पोस्टबाबत त्यांनी आपल्या आजोबासोबतचा एक फोटो सुद्धा टाकला आणि म्हणून मी म्हटलं की कालच्या देवेंद्र फडणवीस यांच्या ठाकरे ब्रँड संपला, आमच्या लाड वगैरे मंडळींनी संपवला, शशांक रावनी संपवला असं जे म्हटलं त्याला राज ठाकरेंनी दिलेलं हे अप्रत्यक्ष उत्तर आहे. आणि म्हणून मी म्हटलं की आयक्यूच्या पातळीवरती, बुद्ध्यांकाच्या पातळीवरती राज ठाकरे यांच्याबरोबरचा सामना हा नेहमीच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या राजकीय भूमिकेतलं सातत्य ज्याची कायम टीका टिप्पणी होत असते, तर त्या निमित्तानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीतला हा संघर्ष हा बौद्धिक पातळीवरती एक वेगळ्या पद्धतीचं तुम्हाला बघायला मिळेल. आणि तो संघर्ष जे कालही मी म्हटलं की ठाकरे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा असणार आहे आणि तो फार इंटरेस्टिंग असणार आहे. आणि म्हणूनच असे जे सगळे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघतच आहात, लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल thank you so much. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया.